नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 13 ऑगस्ट रोजीचा Maharashtra चा हवामान अंदाज. सर्वप्रथम आपण मॅपनुसार जर पाहिलं तर ॲक्सेस ऑफ मान्सून ही अजून दिल्ली, त्याचबरोबर उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड या भागामध्ये म्हणजे हिमालयाच्या पायथ्याशी स्थित आहे. याचबरोबर एक सर्क्युलेशन तयार आहे, ती म्हणजे दिल्ली आणि उत्तर प्रदेश, नोएडा, गाझियाबाद या भागामध्ये स्थित आहे. ॲक्सेस मान्सून ही त्याच ठिकाणी सध्या स्थित आहे. याचबरोबर ऑफशोअर ट्रफ जे आहेत, ऑफशोअर ट्रफ सक्रिय आहे मुंबईपासून ते कन्याकुमारीपर्यंत, मात्र त्याचा प्रभाव हा अत्यंत कमी झाला आहे. त्यामुळे राज्यभरामध्ये कोणत्याही पद्धतीचा जोरदार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. मात्र ढगाळ वातावरण निश्चित आपल्याला पश्चिम घाट याचबरोबर konkan किनारपट्टीवर पाहायला मिळतं. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून भारताच्या पृष्ठभागावरती जे वारं जात असतं ते वारं सध्या जात नाही. तुम्ही इथे मॅपनुसार जर पाहिलं असेल ती वाऱ्याची जी दिशा आहे ती वाऱ्याची दिशा अरबी समुद्र तसेच भारताच्या भूभागामधून आणि बंगालच्या उपसागरामधून या दोन्ही वाऱ्यांच्यामध्ये डिस्कंटिन्युएशन झालेलं पाहायला मिळत आहे. म्हणजेच बंगालच्या उपसागरातून वारं भारताच्या दिशेने येत नाही, याचबरोबर भारतातलं जे पृष्ठभागावरती वारं असेल ते इकडे मिक्स, म्हणजे दोन्हीही मिक्स वारे होत नाहीत. त्यामुळे राज्यभरामध्ये पावसाचा परिणाम झाल्यामुळे येणाऱ्या 5 ते 6 दिवसानंतर परत एकदा पावसाची जी प्रक्रिया असेल ती सुरुवात होण्याची शक्यता आहे. कारण की दक्षिण भारतामध्ये या ठिकाणी एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. कमी दाब क्षेत्र तयार होईल, त्याच्यानंतर कर्नाटक, याचबरोबर दक्षिण Maharashtra असेल, त्याच्यामध्ये Sangli, kolhapur, Satara, याचबरोबर नांदेड, धाराशिव हा संपूर्ण भाग, जसं vidharbha चा बहुतांश भाग या भागामध्ये पावसाचा जोर हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. मात्र तुर्तास तरी जवळपास 22 ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाची शक्यता फार कमी आहे. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा विचार केला, संपूर्ण पश्चिम Maharashtra असेल, संपूर्ण Marathwada असेल व बहुतांश खानदेशचा भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. खानदेशचा जर विचार जर केला तर जळगाव, एरंडोल, अरमनेर, भडगाव, पाचोरा या भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळणार आहेत, ते मात्र स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तरच. याचबरोबर नंदुरबार, अक्कलकुवा, तळोदा या उत्तरेकडे जो भाग आहे याच भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, तेही 10 ते 15 मिनिटापुरताच. याचबरोबर नाशिकचं जर पाहिलं तर सरगणा, पेठ, नाशिक, इगतपुरी, दिंडोरी या भागाने फक्त ढगाळ वातावरण, इतरत्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर konkan चा विचार जर केला तर पालघर, ठाणे, Mumbai, पनवेल, कल्याण, पेण, अलिबाग या भागामध्येही ढगाळ वातावरणच राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर तुरळक पद्धतीचा 5 ते 10 मिनिटापुरताच होईल. संपूर्ण रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग या भागामध्येही ड्राय वेदर राहणार आहे. काही भागाने फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. याचबरोबर आपण जर vidharbha चा विचार केला तर vidharbha मधील बुलढाणा ते चिखली, याचबरोबर लोणार या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर वाशिम, यवतमाळ, वर्धा, Nagpur, अमरावती याही जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर 1 ते 2 ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर गडचिरोली, भंडारा, गोंदिया हा जो भाग असेल पूर्वेकडील या भागामध्ये मात्र हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये मेघगर्जने पावसाची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.